नमस्कार. आज या 14व्या राष्ट्रीय मतदार दिवसासाठी पालघर जिल्ह्यामध्ये साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी, पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी पालघरचे अध्यक्ष CA Sachin कोरे, प्राचार्य डॉक्टर किरण सावे, आपल्या जिल्ह्याचे युवक आयकॉन जलतरणपटू शुभम माळी, माझे सहकारी अपर्णा सोमानी, डेप्टी कलेक्टर्स सुनील माळी, पोपट उभाशे, तहसीलदार रमेश शेंडगे, उपस्थित सर्व माझे सहकारी अधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो आणि या ठिकाणी उपस्थित असले सर्व तरुण मित्र हो. आता आपण या ठिकाणी आपले पोलीस अधीक्षक, प्राचार्य सावे सर आजच्या दिवसाचं महत्त्व आणि मतदाराचं महत्त्व या ठिकाणी आपल्याला विशद केलेलं आहे. आत्ताच आपण भारत निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त माननीय राजीव कुमार सरांचाही संदेश आपण पाहिलेला आहे. आजचा जो नॅशनल वोटर डे आपण साजरा करतोय, सेलिब्रेट करतोय, याचा उद्देशही आपल्याला सांगण्यात आला आहे की या नऊ मतदारामध्ये जागृती निर्माण करणे आणि जास्तीत जास्त जितके इलिजिबल आहे तेवढे मतदाराची नोंदणी करण्यात यावी आणि त्याचबरोबर जेव्हा केव्हा आपल्या या निवडणुका असतात त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यात यावा. तसा पालघर जिल्हा हा ग्रामीण भागामध्ये गृहीत धरला जातो, कारण बराचसा भाग आपला आदिवासी बहुल आणि ग्रामीण भाग आहे. तरी आपण मुंबईच्या जवळ असल्यामुळे तो माननीय निवडणूक आयोगांचे आयुक्तांच्या संदेशामध्ये पण त्याचा उल्लेख केला आहे. हा जो आपला मतदाराची नोंदणी करण्याचं प्रमाण किंवा लोकसभेच्या असतील किंवा विविध विधानसभेच्या निवडणुका असतील, त्यामध्ये होणाऱ्या मतदानाचं पर्सेंटेज हे अर्बन एरियामध्ये नॅशनल ॲव्हरेजपेक्षा किंवा स्टेट ॲव्हरेजपेक्षा खूप कमी असतो. त्याचं एकच की नागरी भागामध्ये हा मतदार नोंदणीसाठी पण उदासीनता थोडीशी दिसून येते, जितकी ग्रामीण भागामध्ये त्याच्याबद्दल जागरूकता आहे. सराशी मगाशी चर्चा करताना कॉलेज, वेगवेगळे कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेजेस, सिनियर कॉलेजेस आहेत. त्या कॉलेजमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या आहे की निश्चितच या सर्व विद्यार्थ्यांचं सगळ्याचं मतदार नोंदणी झाली आहे का याबद्दल मला थोडीशी आता शंका वाटायला लागली की आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही म्हटलं तर जवळपास 1 लाखाच्या आसपास हा कॉलेजमध्ये जाणारा मुलं मुली असणार आहेत. पण त्या प्रमाणात आपण जरी 18 ते 25चे मतदार जरी काढले तरी तेवढी नोंदणी झालेली आहेत का नाही याची थोडीशी शंका आहे. तरी आमचा प्रयत्न चालूच असतो की 18 वर्षे झाल्याबरोबर त्याच्या मतदार यादीमध्ये नोंद करावी. आता या ठिकाणी सगळ्या ह्या काही वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना रांगोळी असेल, चित्रकला असेल, इतर काही स्पर्धा असेल, त्या स्पर्धेतून आपल्याला काही पारितोषिक देण्यात आलेले आहेत. निश्चितच त्यातून प्रोत्साहन घेऊन आपण आपल्या ज्या ठिकाणी ज्या ब्लॉकमधले असतील, ज्या तहसीलमधले असतील, ज्या गावातले असतील, ज्या शहरातले असतील, त्या ठिकाणी मतदानाचं महत्त्व, मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं किती महत्त्वाचं आहे याचं आपण तिथे एज्युकेटेड करावं, तिथे प्रचार करावा आणि त्यातून निश्चितच आजूबाजूचे सर्व आपले बिल्डिंगमधले लोक असतील किंवा आपले मित्रमैत्रिणी असतील त्या सर्वांचं मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्यासाठी प्रवृत्त करावं असे एक मी आवाहन करतो या ठिकाणी. एकच उदाहरण सांगतो की आपल्या सेन्सस पॉप्युलेशनप्रमाणे एकच एज ग्रुप घेतला 18 ते 19, आम्ही वेगवेगळे एज ग्रुपमध्ये त्याचं ऑब्झर्वेशन करतो आहे. प्रत्येक ठिकाणचा जॉग्राफिकल एरिया, तिथलं स्ट्रक्चर्स, तिथे काय इंडस्ट्रियल एरिया आहे, कामगार लोक येतात किंवा पुण्यासारख्या ठिकाणी एज्युकेशन हब आहे, म्हणजे विद्यार्थी संख्या मोठी आहे. मग असं हे जेव्हा अनालिसिस करतो तेव्हा असं लक्षात आलं आहे की 18 ते 19 हा वयोगटातला जो मतदार आहे तो साधारणतः आपला 3.5%च्या वर, 3.5% ते 4%पर्यंत असला पाहिजे. असं सेन्ससच्या पॉप्युलेशनप्रमाणे सेन्ससमध्ये जो 18 ते 19 वर्षातला जो पॉप्युलेशन आहे, पण दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये हा ठीक आहे, आपण स्टेट ॲव्हरेजच्या वर जरी असलो तरी तो आपला 0.75पर्यंत आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला 18 ते 19 वयोगटातले लोक मतदार नोंदणीपासून वंचित असावेत असं एक वाटतं. आता निश्चितच यापुढे आम्ही आता हा बेसिकली सर्व कॉलेजमधून ॲडमिशनच्या वेळेस तर आता कंपल्सरी करूच, आपलं मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याबद्दल जसं मगाशी सांगण्यात आलं की ॲडमिशन फॉर्मबरोबरच आमचा जो मतदार नोंदणीचा 6 नंबरचा फॉर्म आहे तो पण आम्ही भरून घेण्याची व्यवस्था करू. ठीक आहे, काही आता इलेक्शन कमिशनने तुम्हाला ही पण फॅसिलिटी दिलेली आहे, तुम्ही 17 वर्षाच्या असताना देखील फॉर्म भरू शकता आणि जेव्हा तुम्ही 18 वर्षाच्या तुमच्या डेट ऑफ बर्थप्रमाणे 18 वर्षाचे तुम्ही व्हाल त्या डेटला तुम्ही ऑटोमॅटिकली त्या मतदार यादीमध्ये तुमचं नोंद केलं जाईल. त्याच्यामुळं असंही नाही की 18 वर्षानंतरच अर्ज करावा, आपण 17 वर्षाचा असताना देखील आपल्याला पुढच्या वर्षाच्यासाठीचा अर्ज करता येतो. आणि निश्चितच आता आज जरी ह्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून विद्यार्थी आलेले आहेत, सर्व प्राचार्य सरांना आणि अध्यक्ष सर कोरे साहेबांना विनंती करतो की त्यांच्या कॉलेजमधून एक आम्हाला या एक 15 दिवसात एक तुमच्या तरी कॉलेजपासून सुरुवात करूया, ड्राईव्ह घेऊन की तुमच्या कॉलेजमधले प्रत्येकाची मतदार नोंदणी झालेली आहे याचे आम्हाला म्हणजे तुमच्या मदतीने प्रयत्न करू की एक आम्ही असं डिक्लेअर करू की हे दांडेकर कॉलेजमधले जे काही विद्यार्थी आहेत, किती किती 14,000 विद्यार्थ्यांचे संपूर्णाच्या मतदार यादीमध्ये नोंद झालेली आहे. आणि निश्चितच इथेच थांबत नाही आपण मतदार यादीमध्ये नोंद करून, पण जेव्हा जेव्हा निवडणुका असतात, आता येत्या आपल्या पार्लमेंटच्या इलेक्शन आहेत, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तिथे आपला मतदानाचा हक्कही बजावला पाहिजे. फक्त मतदानाच्या दिवशी सुट्टी असते म्हणून सुट्टीचा उपयोग न घेता निश्चितच घ्या सुट्टीचा, फक्त मतदान करून 5 मिनिटाचा वेळ लागतो, आपल्या घराजवळच मतदान केंद्र असतं, फार लांब नसतं आणि तो मतदानाचा हक्क बजावून आपण निश्चितच त्या दिवसाचा उपयोग करावा. आणि पुन्हा एकदा या सगळ्या तरुण मित्रांना आवाहन करू इच्छितो की आपल्या माध्यमातून ह्या जास्तीत जास्त तरुण मतदारांची नोंद करावी आणि आजचा हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यामागचा उद्देश सफल होईल असं मला वाटतं. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी जमलं आणि आजचा हा दिवस साजरा केला, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. सर्व विजेत्या स्पर्धकांना रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल आणि काही इतर स्पर्धा असेल, त्या सगळ्या विजेत्या स्पर्धकांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितच यापुढेही आपण असाच सहभाग घ्याल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपल्या राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त सर्वांना मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.